नमस्कार मंडळी, तर आज आईच्या घराजवळ ही गाडी आली होती आणि ह्या गाडीवर असं छान छान सामान होतं आणि लहानपणी आम्ही अशाच गाडीवरनं असं सामान घ्यायचो, मज्जा यायची. असं कोणी आलं तर आई घेत असायची, आजी घेत असायची, तर आम्ही जायचो पळत पळत काय काय सामान आहे बघायचो. तर आज आली तर आईने थांबवलं होतं यांना, तर ह्या काकांना थांबवलं आम्ही आणि बघत होतो सामान काय काय आहे. तर बरंच काही काही सा छोटं छोटं पण कामाचं सामान होतं. बास्केट होत्या, रांगोळीचे साचे होते, त्यानंतर सोप केसेस होत्या, टिकल्यांचे पाकिट्स होते, इयरिंग्स होते, रांगोळी होती, मिरर्स, कंगवे, इयरिंग्सचे बरेच प्रकार होते, छोटे एकदम बारीक इयरिंग्स होते. त्यानंतर टिकल्यांच्या पाकिटमध्ये पण बरेच वेगवेगळे प्रकार होते. त्यानंतर हे होतं, बांगड्या पण होत्या आणि कुंकुम होतं, काजळ पेन्सिल होती. असं बरंच छोटं छोटं सामान ह्या गाडीवर होतं. हे आहे असं कुंकुमचं सिंदूरचं पाकिट होतं. आणि मला काही सामान घ्यायचं होतं तर मी त्यांना थांबवलं होतं. तर मी इथून काय काय घेतलं ते दाखवते. तर मला अशी गाळणी घ्यायची होती मैदा गाळायला वगैरे, तर ती मी घेतली. त्यानंतर एक कोंब घेतला बाबांसाठी आणि इयरिंग घेतले क्रिशासाठी. जर तुम्हाला माहिती यू केमध्ये इयरिंग्ज अलाव नाही आहे, तर एक एकदम छोट्या तारवाले इयरिंग मी तिला घेतलेत घालण्यासाठी, म्हणजे तिची छिद्र पुसणार नाही. आणि अजून काय सामान घ्यायचं ते बघते आहे. तर बरंच काही घेण्यासारखं आहे. हे तीन सामान तर घेतलेच आहे, अजून टिकल्यांचे पाकिट पण मी बघत होती. तर हे पाहून कोणाकोणाला लहानपणीची आठवण झाली कमेंट करून नक्की सांगा.